Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
कवी सूर्यकांत धिवारे लिखित मृदगंध या काव्यसंग्रहाचा प्रकाशन सोहळा शनिवारी दीपाली मल्टीपर्पज हॉल, भारती विद्यापीठाजवळ येथे आयोजित करण्यात आला आहे. मनोरमा साहित्य मंडळाचे श्रीकांत मोरे यांच्या शुभ हस्ते या पुस्तकाचे प्रकाशन होणार असल्याची माहिती राजेंद्र भोसले यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मृदगंध या काव्यसंग्रहाचे प्रकाशन शनिवार दिनांक नऊ सात दोन हजार बावीस रोजी सकाळी साडेदहा वाजता दीपाली मल्टीपर्पज हॉल, जुळे सोलापूर, भारतीय विद्यापीठाजवळ, दावत हॉटेल सोलापूर येथे संपन्न होत आहे. माननीय श्रीकांतजी मोरे साहेब, अध्यक्ष मनोरमा साहित्य मंडळी व अध्यक्ष मनोरमा महाराष्ट्र साहित्य परिषद शाखा पश्चिम सोलापूर यांच्या शुभहस्ते हे प्रकाशन होणार आहे. तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अहिल्यादेवी होळकर सोला अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ सोलापूरचे प्रथम कुलगुरू आदरणीय डॉक्टर एन एस स्वामी सर यांच्या अध्यक्षस्थानी हा कार्यक्रम संपन्न होणार असून या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून माननीय पद्माकर कुलकर्णी, जिल्हा प्रतिनिधी, महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे सोलापूर सोलापूर प्रतिनिधी म्हणून ते उपस्थित राहणार आहेत. तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून कवी मारुती कटकधोंड व राजेंद्र भोसले हे या कार्यक्रमास उपस्थित राहणार आहे. या कवी सूर्यकांत घिवारे हे महाराष्ट्र शासनाच्या पाटबंधारे विभागात कार्यरत होते आणि नोकरी करत करतच त्यांनी काव्यलेखन सुरू केले आणि काव्यलेखनाचा छंद त्यांनी जोपासलेला आहे. यापूर्वी त्यांच्या दिवाळी अंकातून आणि वर्तमानपत्रातून कविता प्रकाशित झाल्या होत्या, परंतु एकत्रित काव्यसंग्रह आणखी काय निघाला नव्हता. अनेक काव्य वाचनात त्यांनी सहभाग सुद्धा नोंदवला आहे. तर आता त्यांच्या एकत्रित एकत्रित अशा साठ कथांचा हा मृदगंध हा काव्यसंग्रह निघत आहे. तरी सोलापुरातील साहित्य रसिकांना आम्ही विनंती करतो की सर्वांनी कृपया या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन शिवप्रज्ञा प्रकाशन सोलापूर सौ उर्मिला सूर्यकांत घिवारे त्यांच्या धर्मपत्नी व सौ राजेश्री राजेंद्र भोसले व वंदना कुलकर्णी यांनी केले आहे. आणि या बातमीस आपणही योग्य ती प्रसिद्धी द्यावी अशी मी आपणास विनंती करतो.